C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
एका गरीब कुटुंबातून जन्माला येऊन पुढे स्वकर्तृत्वाने आणि कर्तबगारीने आज उद्योग क्षेत्रात विशेषतः सामाजिक क्षेत्रात नावलौकिक आणि प्रतिष्ठा मिळवलेलं एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व म्हणजे उद्योजक श्री संभाजी सोपान खांडेकर. त्यांचा लहानपणापासून खडतर प्रवास आणि आज त्यांनी मिळवलेलं उत्तुंग यश पाहून त्यांच्या व्यक्तिमत्वाला सलाम करावासा वाटतो. घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची, त्यातच वयाच्या अकराव्या वर्षी वडील सोपान भानुदास खांडेकर यांचं निधन झालं आणि घराची संपूर्ण जबाबदारी त्यांच्या छोट्या खांद्यावर येऊन पडली. पण त्यांची माऊली रत्नाबाई सोपान खांडेकर मोठ्या धीराची, तिने त्यांना आधार दिला. त्यांनीही परिस्थितीची जाणीव घेत काबाड कष्ट करण्यास सुरुवात केली. पडेल ती छोटी मोठी कामे करत त्यांनी आपल्या आईला साथ देत कुटुंबाची जबाबदारी उचलली. प्रसंगी हमालीही केली. त्यांची आईही मोठी कर्तबगार, तिनंही जबाबदारी पेलत लहानग्या संभाजी आणि सुभाष या आपल्या दोन मुलांना सावरत लहानाचा मोठा करण्याचा विडा उचलला. त्यांनी काबाड कष्ट केलं आणि त्याचबरोबर समाजातील आसपासच्या बाया बापड्यांना मदत करत समाजसेवेचं व्रतही स्वीकारलं. आईचा हाच आदर्श लहानग्या संभाजीनेही घेतला. थोडासा मोठा झाल्यानंतर त्यांनी दुधाच्या धंद्यात प्रवेश केला. गावात घरोघरी जाऊन दूध घालू लागले. गावातील हॉटेलमध्ये दूध घालण्याचं काम केलं, धान्य गोळा करण्याचं काम केलं. त्यावेळी पगार मिळत होता अवघा पंधरा रुपये. आज मागे वळून पाहताना या कष्टाची जाणीव त्यांना आहे. म्हणूनच समाजातील गोरगरिबांसाठी, अडल्या नडलेल्यांसाठी आपण काहीतरी करावं या भावनेनं त्यांनी आपलं समाजकार्य सुरू केलं. गरिबीमुळे आपल्याला शिक्षण घेता आलं नाही याची खंत मनात होती. म्हणून मग त्यांनी गावातील गरीब मुलांना शैक्षणिक मदत करू लागले. वह्या पुस्तकं देणं, आर्थिक अडचणीत मदत करू लागले. आज जवळच्याच एका वस्तीतील शाळेत दरवर्षी दिवाळीला ते मुलांना वह्या, पुस्तके एवढंच नव्हे तर कपडे लत्तेही देतात. आज त्यांनी गोरगरीब विद्यार्थ्यांची शिक्षणाची आबाळ होऊ नये म्हणून शिक्षण संस्था काढली. सामाजिक क्षेत्रात काम करताना त्यांनी केवळ शैक्षणिकच नव्हे तर खेळाचीही रुची असल्यानं गावात मुलांसाठी स्पर्धा भरवणं, दंडोबा क्रॉस कंट्रीचं आयोजन ते करतात. विशेषतः कुस्ती करणाऱ्या मल्लांना आर्थिक मदत करतात, तालीम संस्थांना मदत करतात. गावातील एका तालीम संस्थेला त्यांनी पन्नास हजारांची मदत केली आहे, ती याच जाणीवेतून. त्यांच्या कार्याची ओळख जगासमोर आली ती त्यांनी सगळ्या जगाला हादरवणाऱ्या कोरोना काळात केलेल्या कामामुळं. कोरोना काळात त्यांनी बाहेर गावातून, परराज्यातून इथं आलेल्या आणि अडकून पडलेल्या शेकडो जणांना रोजचे जेवण, चहापाणी, औषधे अशी मोठी मदत केली आहे. त्यांचं हे कार्य केवळ अविस्मरणीय आहे. गावात एखादी फॅक्टरी काढून जास्तीत जास्त होतकरू तरुणांना नोकरी देण्याचा त्यांचा मानस आहे. अशा या कार्यकर्तृत्व आणि गोरगरिबांचा मसीहा असलेल्या उद्योजक श्री संभाजी सोपान खांडेकर यांच्या कार्याला खरोखरीच सलाम.